नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, दिनांक 26 मार्च 2025 रोजी शासनाने एक शासन निर्णय घेतलेला आहे. आता नेमका ग्राहकांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. त्यानुसार बघा, ग्राहकांच्या तक्रारींच्या निवारणाकरता म्हणजे त्यांच्या तक्रारीची सोडवणूक करण्याकरता एक पर्यायी व्यवस्था म्हणून ग्राहकांना त्यांच्या समस्यांवर एक मार्गदर्शन करण्याकरता केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्यात बघा Consumer Guide Society of India, Mumbai या संस्थेच्या मदतीने राज्य ग्राहक हेल्पलाईन कार्यरत होती. सदर संस्थेत 5 मे 2017च्या शासन निर्णयान्वये मुदतवाढ देण्यात आली होती. राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन ग्राहकांच्या तक्रारी तत्परतेने हाताळण्यात प्रभावीपणे काम करत आहे. ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण गुणवत्तेने व अधिक कार्यक्षम पद्धतीने व्हावे याकरता राज्यस्तरीय हेल्पलाईन्स राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन्स NCSमध्ये विलिनीकरण करण्याबाबत व राज्यस्तरीय हेल्पलाईन बंद करण्याबाबत सरकारने विचार केलेला आहे आणि त्याच प्रकारचा त्यांनी एक शासन निर्णयसुद्धा आजच्या म्हणजे 26 तारखेला घेतलेला आहे. तर बघा, या राज्य ग्राहक हेल्पलाईन ला यापुढे मुदतवाढ दिली जाणार नाही आणि दिनांक 31 मार्च 2025च्या मध्यरात्रीनंतर या म्हणजे जे 26 तारखेचं परिपत्रक काढलेलं आहे त्या आदेशान्वये ही रद्द करण्यात येत आहे. आता बघा, राज्यस्तरीय हेल्पलाईन ही राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन NCHमध्ये विलीन झाल्यामुळे दिनांक 1 एप्रिल 2025पासून राज्य ग्राहक हेल्पलाईनवरील संस्थेमार्फत चालू राहणार नाही. यापुढे ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन म्हणजे NCH ही यांच्यामार्फत हाताळले जाईल. तर बघा, नॅशनल कंझ्युमर हेल्पलाईन म्हणजे NCH portal. तर बघा, हे पोर्टल तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहे. www.consumerhelpline.gov.in हे त्यांचं पोर्टल आहे. हे प्री लिटिगेशन स्टेजवर तक्रार नोंदवण्यासाठी देशभरातील ग्राहकांसाठी एक माध्यम आहे. ग्राहक त्यांच्या तक्रारी 17 भाषांमध्ये 1915, बघा स्क्रीनवर लिहिलेले 1915 या टोल फ्री क्रमांकावर त्यांच्या तक्रारी ग्राहक 17 भाषांमध्ये नोंदवू शकतात. तसेच WhatsApp, SMS, email, NCH app, web पोर्टलद्वारे सुद्धा ग्राहक आपल्या तक्रारी नोंदवू शकतात. आता या 17 कोणत्या 17 भाषांमध्ये या तक्रारी ग्राहक नोंदवू शकतो, तर त्या 17 भाषा कोणकोणत्या त्या आपण पाहूया. हिंदी, इंग्रजी, काश्मीरी, पंजाबी, गुजराती, मराठी, कन्नड, तेलुगू, तामिळ, मल्याळम, मैथिली, संथाली, बंगाली, ओडिया, आसामी आणि मणिपुरी. तर या 17 भाषांमध्ये ग्राहक आपल्या तक्रारी नोंदवू शकतो. त्यामुळे ग्राहकांसाठी हे अतिशय चांगला निर्णय आहे आणि प्रत्येकाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या काही ग्राहकांच्या तक्रारी असतात त्या तक्रारी ग्राहक यामार्फत नोंदवू शकतो. धन्यवाद.